नमस्कार. मीरा खूपच चिडचिड करत असते. मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब तुम्ही येता जाता माझा अपमान करता, येता जाता माझ्याशी भांडता, पण आता मात्र खूप झालं. आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत. लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला शिक्षाही मिळणारच. बाईसाहेब तुम्ही मला पनवती बोलता, नाही नाही ते बोलता, पण मी या घराला आपलं मानते, पण तुम्ही मात्र येता जाता माझाच अपमान करता, असं का वागता बाईसाहेब तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस, मला काही कळत नाही का? मला सगळं काही समजतं, तू किती खोटारडी आहेस ती, मुद्दामून हे सर्व करतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी आणि खोटारडेपणा? कसला खोटारडेपणा केला मी, तुम्हीच सांगा. कारण कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही चुकीचंच घडेल आणि मग तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र निरूपा असं बोलताच मीरा बोलते, पुरे झालं बाईसाहेब, आजपर्यंत मी तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, पण आता नाही, आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी काहीही करू शकणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि निरूपा खूपच चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, मी कोणालाही सोडणार नाही, एकेकाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच. तेव्हा मीरा देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका आज तुला बरं वाटत असेल ना, कारण सगळं काही तुझ्या मनासारखं होतंय. देविका तुला खूपच आनंद झाला असेल ना? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही देविका, कारण तुला सगळ्याच गोष्टींना उत्तर द्यावंच लागणार. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं आणि लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच, पण त्यासाठी मी काय करेन ना याचा अंदाज सुद्धा लागणार नाही. तेव्हा मात्र देविका खूप चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, मीरा उगाच माझ्या वाटेला जाऊ नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, पुरे, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सर्व गोष्टी नीट करायच्या, नाहीतर सगळंच काही संपेल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते आणि तिचा खूपच रागराग झालेला असतो. त्यावेळेला मीरा देविकाला म्हणते, देविका पुरे कर, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका तिथून शांतपणे निघून जाते. त्यावेळेला मीरा देविकाचा हात धरत तिला फरफटत म्हणते, देविका कुठेही जाण्याचा प्रयत्न कर, काही कर, तरी सुद्धा मी तुला माफ करू शकत नाही देविका. तेव्हा देविका बोलते, मीरा स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस, पण तेवढी तुझी लायकी नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? विचार कर आणि मुळात माझ्या नादाशी लागू नकोस. जर का तू माझ्या नादाला नाही लागलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर या संबंधी मला काही एक बोलायचं नाही आणि लवकरात लवकर सर्व गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन आणि कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत तर बसणारच नाही. तेव्हा लगेच मीरा देविकाचा हात धरते आणि देविकाला म्हणते, माझंच चुकलं, मी असं उगाचच वागले, तुला घरात घेऊन खूप मोठी चूक केली, पण आता नाही, आता काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, म्हणजे तू काय मला या घराबाहेर काढणार? हे घर काही तुझं आहे का? हे घर जेवढं तुझं आहे ना तेवढं आमचं सुद्धा आहे आणि त्यासाठी आम्ही तुला माफ करणार नाही. देविका मोठ्याने बोलते, आता तर पुरेच. त्यावेळेला मीरा देविकाला धक्के मारून घराबाहेर काढते आणि मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी समाप्त झाल्या आणि काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही. एकेकाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा देविका खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा तू मला या घराबाहेर काढतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू खूप मोठी चूक केलीस. तुझी हिंमतच कशी झाली मला घराबाहेर काढायची?
तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, माझी हिंमत कशी झाली ती तू बघितलीसच. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आता खरंच या गोष्टी बंद करा आणि लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेन. तेव्हा लगेच मीरा देविकाला म्हणते, आत्ताच्या आता इथून निघ, कारण काही झालं तरी सुद्धा मी तुला या घरात शिरू देणार नाही. तेवढा सुधाकरराव बोलतात, हो मीरा, काही झालं तरी सुद्धा मी आता देविकाला या घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका सुधाकररावांना बोलते, बाबा तुम्ही प्रत्येक वेळेला येता जाता याचीच बाजू घेत असता आणि मला मात्र एकटीला पडता, कधीतरी माझ्या गोष्टींचा सुद्धा विचार करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा नक्कीच केला असता, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि त्याचसाठी मी तुला सांगतेय, प्लीज शांत हो देविका आणि इथून निघ. तेव्हा देविका मात्र खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता खूप झालं. मी या गोष्टीला पूर्णपणे सांगते, मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मी या घरात शिरणारच. तेव्हा मीरा देविकाला जोरात धक्का मारून दरवाजा बंद करते आणि बोलते, देविका काही झालं तरी तू या घरात यायचं नाहीस म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविकाला तिची योग्य ती लायकी कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.